Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
ही शेती आम्ही लावलेली आहे, पण ते पाणी साचल्यामुळे शेतीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि तिकडे पाणी भरलेलं असल्यामुळे आम्हाला तिथे शेतीच करता येत नाही आहे. धरणाची उंची कमी केलेली तहसीलदारांनी परत बांधून परत उंची वाढवलेली आहे. मग तहसीलदाराचे आदेश धुडकावून लावलेले आहेत, सर्व हे केलं आहे, तरी पण तहसीलदार त्यांच्यावर कारवाई करत नाही आहे.
ही आता तुम्हाला
ही आता बघा, ही आता आमची इथे पाणी नाही तर व्यवस्थित शेती झालेली, इथे पण आहे, तिथे पण आहे, तिकडे पण आहे, पण इथे पाणी असल्यामुळे बघा शेतीचा फरक तुम्हाला लगेच दिसून येईल की ही शेती कशी आणि ही शेती कशी आहे.
तिकडे बघा बोरिंग दिसते त्या बाजूला.
त्या बोरिंग मध्ये पण आमचं ते पाणी सर्व तुंबल्यामुळे ते बोरिंगच्या आतमध्ये हे पाणी सर्व खराब पाणी आमच्या बोरिंग मध्ये जात आहे.
2 वर्ष गेलं होतं, या वर्षी आम्ही पुन्हा ते बांधून काढलं.
खालापूरमध्ये शेतकऱ्याची जमीन बळकावण्यासाठी आहुजा यांचा दबाव,नैसर्गिक पाणी अडवल्याने chawhan कुटुंबाची शेती नष्ट होण्याच्या मार्गावर. khalapur तालुक्यातील शेतकरी chawhan कुटुंबीय यांना धनदांडग्यांकडून शेती करण्यास त्रास देण्याचा धक्कादायक प्रकार होत आहे. ग्रामपंचायत वावरले येथील मौजे पाली बुद्रुकमधील chawhan कुटुंबीय यांची सर्वे नंबर 94, 95, 99मध्ये 9 एकर शेती आहे. काही भाग karjat तालुक्यातील नांगुर्ले हद्दीत येत असून सुशिक्षित आणि उच्चवर्गीय असून सुद्धा chawhan कुटुंबीय 1977 पासून आजही शेती व्यवसाय करून आपली शेती राखण्याचा प्रयत्न करीत आहेत. शेतीसोबत शेती पर्यटनसुद्धा ते करीत आहेत. मात्र त्यांच्या बाजूला सुमारे 170 एकर जागा असलेल्या ओलिएंडर फार्म तसेच सॉल्ट या तारांकित हॉटेलचे मालक आहुजा कुटुंबीय यांनी chawhan यांच्या जागेलगत असलेल्या त्यांच्या स्वतःच्या जागेत पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारा नैसर्गिक पाण्याचा प्रवाह अडवून तलावाची निर्मिती केली. मात्र नैसर्गिकरित्या वाहून येणारे पाणी अडवल्याने chawhan यांच्या शेतात पाणी थांबण्यास सुरुवात होऊन त्यांच्या भातशेतीचं नुकसान होत आहे. प्रशासनाचा कोणताही मुलाहिजा न ठेवता धनिक लोक स्थानिक शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचे प्रकार वारंवार पाहायला मिळत आहेत. आम्हाला प्रशासनासुद्धा दाद मिळत नाहीये. शासनाने आमच्या या मागणीकडे लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे आणि आपल्या माध्यमातून ही विनंती आम्ही करत आहोत, असे येथील शेतकरी अलका chawhan समेल यांनी सांगितलं. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdishdagade, raigad, khalapur.
मी अलका chawhan समेळ, पाली बुद्रुकला आमची शेती आहे, माझ्या कुटुंबाची, chawhan फॅमिलीची, आणि आम्ही इथे 1977 पासून शेती करतो. जुलै 2022ला आमच्या शेतामध्ये हे दिसतंय, हे संपूर्ण असं पाणी दिसत होत, हे झाटलं म्हणून आम्ही बघितलं तर ते तुम्हाला खालच्या दिशेने दिसतं, तो वीरेन आहुजा यांचा तलाव आहे. त्या तलावाची उंची वाढवल्यामुळे आमच्या शेतामध्ये बॅकवॉटर होऊन पाणी साचतं. तेव्हापासून आम्हाला भातशेती करता येत नाही. याच्या विरुद्ध आम्ही तहसीलदार कोर्टात गेलो, khalapur यांच्या न्यायालयात, आणि तिथे आम्ही कंप्लेंट दाखल केली. त्याची ऑर्डर दिनांक 20 जून 2023ला पहिली ऑर्डर मिळाली. त्यांनी त्याच्यामध्ये निर्देश दिले होते की तुम्ही तलावाची उंची कमी करा, जेणेकरून चव्हाणांच्या शेतामध्ये पाणी साचणार नाही. ती ऑर्डर मिळाली. त्याच्यानंतर आमची एक जॉईंट बैठक झाली 12 जुलै 2023ला. ते झालं. परत 28ला पण त्यांनी काहीही न करता त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. म्हणून आम्ही कंटाळून शेवटी 7 जून 2024ला उपोषण केलं. या दरम्यान प्रशासनाने कोणतीही कारवाई केली, आम्ही त्यांना सतत रिमाइंडर देत होतो की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा, पण कोणीही कारवाई त्यांनी केली नाही. उपोषणाला बसल्यानंतर त्या दिवशी नायब तहसीलदार सुधाकरराव राठोड हे येऊन त्यांनी भिंत तोडली. त्याचा पंचनामा वगैरे केला. त्या पंचनाम्यामध्ये आहुजांचा जबाब आहे की आम्ही त्यांच्या शेतामध्ये पाणी साचू देणार नाही. त्याची प्रत आणि ह्या सगळ्या ऑर्डर्सच्या कॉपी मी तुम्हाला सर देते. हे झाल्यावर सुद्धा त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी बांधून काढलं. पण मी गप्प बसले, कारण मला पाण्याने दाखवायचं होतं की किती पाणी साचतंय. त्यांनी पुन्हा बांधकाम केलं आणि आता तुम्ही जे बघताय ही परिस्थिती तोडल्यानंतर सुद्धा आता हे पाणी इतकंच आहे. दिनांक 9 जुलैला मी यांना जाऊन कंप्लेंट केली की दक्षिणेच्या उत्तरेच्या साईडला जो तलाव होता त्यांचा एक, तो त्यांनी बुजवला आणि त्याची उंची एवढी वाढवली की पूर्वेच्या दिशेने आणि पश्चिमेला जाणारं पाणी त्यांनी प्रवाहाला वाट ठेवली नाही आणि ते पाणी आमच्या तुम्ही वॉटरफॉल जो आमचा दिसतोय त्याच्या वरच्या बाजूला सगळी माती वाहून गेली. म्हणून मी त्यांना कॉल केले, त्यांच्या मॅनेजरला, तहसीलदारांना केले, नायब तहसीलदारांना केले की परिस्थिती हे केली, कोणीही फोन उचलले नाहीत. म्हणून मी कोण आहे म्हणून बघण्यासाठी आमच्या सामायिक बांधावर तर तिथे कबीर आहुजा आले, माझ्याशी भांडले, माझं काही म्हणणं ऐकून घेतलं नाही. मी त्यांना सांगते की तुम्ही बघा पाणी किती आहे ते स्वतः बघा. जर तोडलं आणि पाणी कमी होत नसेल तर ते काय केलं हे बघण्याची जबाबदारी प्रशासनाची पण आहे आणि आहुजांची पण आहे. पण त्यांनी त्याच्यावर काही नाही केलं आणि नंतर मला 2 दिवसांनी असं कळलं की त्यांनी माझ्यावर FIR दाखल केलाय. स्वतः ते ऑर्डर्स सगळ्या मोडतायत, प्रशासनाला धाब्यावर बसवतायत, पण आम्हाला ट्रेसपासिंग करतोय म्हणून त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केला. ऍक्च्युली ती आमची सामायिक हद्द आहे, त्या हद्दीवरच मी उभी होती. तर मी ते जबाब वगैरे दिलेले आहेत पोलीस स्टेशनला. पण हे माझा प्रश्न अजूनही, मूळ प्रश्न अजूनही, एक मिनिट छत्री, मूळ प्रश्न अजूनही सुटलेला नाहीये. अजूनही माझ्या शेतात पाणी आहे आणि माझे शेत नापीक होते. याच्या मागचा अर्थ तुम्ही समजू शकता कशासाठी हा सगळा दबाव आहे तो. आम्ही जमीन विकून निघून जावं असंच त्यांना कदाचित वाटत असावं.
मग तुमच्यावर एवढा अन्याय होतोय, प्रशासन तुम्हाला साथ देत नाही का?
कारवाई करण्यासाठी आम्हाला उपोषणाला बसावं लागलं माझ्या आईसहित. 77 वर्षाची माझी आई उपोषणाला बसली, त्याच्यानंतर प्रशासनाने कारवाई केली. ही जर कारवाई त्यांनी अगोदर केली असती तर मला उपोषणाला बसायला लागलं नसतं. अजूनही मी त्यांना जाऊन भेटल्यावर म्हणतात आम्ही आणखीन काही करू शकत नाही. मग आता ह्याला काय म्हणायचं? आम्हाला सांगतात की तुम्ही कोर्टात जा म्हणून. कोर्टात गेल्यानंतर किती उशीर लागतो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. मग तिथपर्यंत आम्ही काय करायचं? किती वर्ष आमची जमीन फुकट घालवायची आम्ही? हा माझ्या पुढचा मोठा प्रश्न आहे.
शेतकऱ्यांनी जमीन विकावी म्हणून असा काही दबाव होता?
असणारच तो, इनडायरेक्टली तेच आहे ते, इनडायरेक्टली तेच आहे, दुसरं काय आहे? त्यांना त्यांचा फायदा हवा असेल, त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना पाणी हवं असेल, मान्य आहे. आमचा आउटलेट काढून द्यावा त्यांनी. वरून येणार आहे, फक्त माझ्या शेतातलं पाणी नाहीये, इकडे माझ्या शेतातलं पाणी नाहीये, वरून माथेरानच्या पायथ्याच्या डोंगरांपासून पाणी येणार आहे, ते पाणी सगळं खाली जाते. मी त्या पाण्याची जबाबदार मी नाही ना एकटी. मग खाली जाणारा नैसर्गिक प्रवाह अडवता येत नाही. IPC कलम प्रमाणे 431 आणि 432 नैसर्गिक प्रवाह तुम्हाला अडवता येत नाही, त्याच्यावर कारवाई केली गेली पाहिजे. पण कारवाई करायचा अधिकार मामलेदार कोर्ट ऍक्ट मध्ये आहे, पण त्याचे इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे, पण कोण करत नाहीये.
आता तुम्ही पुढची भूमिका काय घेणार आहात?
बघू आता काय करायचंय ते. आमच्या पुढे पण मला पण अजून काही कळत नाहीये की कसं काय करावं.
वीरेन आहुजा जे आहेत त्यांचा प्रशासनावर दबाव असेल का?
हो, असणारच, कारण मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली तर माझी तक्रार लगेच अटेंड केली जात नाही. त्यांनी FIR केल्याबरोबर लगेच पोलीस घरी येतात, म्हणजे काय याचा अर्थ काय समजायचा? बरोबर की नाही?
झालं.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.